Sugran Katta यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी कशा पद्धतीने सोपे पद्धती अगदी वापरून अगदी झटकीपट होणारी ही भोगीची भाजी आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आपण पाहूयात. तर त्यासाठी इथे मी वाटाणा घेतलाय, घेवडा घेतलाय सोलून, हरभरा, पावटा, वांगी, गाजर, तुम्ही ह्यात बटाटा अजूनही काही भाज्या ॲड करू शकता. मी ते आत्ता सध्या एवढ्याच भाज्या घेतल्यात. तर त्यासाठी लागणारा मसाला कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व मी भाजून वाटून घेतले. आपण जो नेहमी मसाला करतो तोच मी घेतलेला आहे. त्यात मी शेंगदाणेही टाकलेत, गाजर कापून टाकले, वांग टा कापून टाकले. आता ह्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे. कांदा खोबरं सर्व व्यवस्थित असं भाजून तळून घ्यायचं आहे, कारण की हा नेहमीच मसाला मी तुम्हाला दाखवला आहे, त्यामुळे इथे मी आज दाखवला नाही, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपण फोडणीसाठी जिरी मोहरी क टाकून घ्यायची आणि जो मसाला आपण वाटून घेतला होता तो परत ह्या तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. अगदी साधं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, दुसरं काही नाही. अगदी साध्या पद्धतीने घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी अगदी छान होते. तर इथे मी एक चमचा कश्मीरी लाल मिर्च टाकली, एक चमचा हळद बारका आणि आपला घरचा मसाला जो काळा मसाला आहे तो दीड चमचा घातला आहे मी ह्यात. आता हे सर्व व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. छान असा तेल सुटे म्हणजे भाजीलाही टेस्ट वाढते आपली. अगदी सोप्या पद्धतीत अशी मस्त अशी चवदार ही भाजी होते आणि भोगीची भाजी सगळ्यांनाच आवडते. तर आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या सर्व घालून घेऊयात. आता मस्त ह्या मसाल्यात ही भाजी परतून घ्यायची. ह्या तुम्ही बटाटा, बोरं हे सर्व चिरून घालायचे, व्यवस्थित मिक्स करायची. ह्या तुम्ही अख्खे तीळ घातले तरी चालतात, मी ते तीळ भाजून त्याचा कूट करून घेतलाय, ते घालणार आहे. आता ह्या मसाल्यामध्ये ही भाजी व्यवस्थित परतली गेली की मग आपल्याला जेवढं पाणी हवं त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. भाकरीबरोबर खायची म्हणजे थोडंसं पातळसरच ही भाजी करायची, जास्तही सुक्की नाही करायची आणि जास्त पातळही नाही, मीडियममध्ये ही भाजी आपण करणार आहोत. तर मसाला तसं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
आणि व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे मीठ आपलं सर्व इकडं व्यवस्थित लागलं जाईल. आता ह्यात मी पाणी घालून घेते, हलवून घ्यायचं आहे. मग तुम्ही पाहू शकता कलरही मस्त आला आहे आपल्या भाजीला. ते अजून मी थोडंसं पाणी घालते. इथे मी थंडच पाणी घातलं आहे, गरम पाणी घातलं तरी चालेल. गरम पाण्याने अजून टेस्ट वाढते. आता ही भाजी आपली तुम्ही पाहू शकता एवढा रस्सा ठेवला आहे आपण, वरतीही झाकणात पाणी ठेवूयात. आता मी जो तिळाचा कूट करून घेतला होता ते घालते, थोडासा भाजून वाटून घेतलं होतं मी. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता त्याच्यावरती एक ताट ठेवायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं भात भाजी थोडीशी घट्ट झाली तर आपण हे पाणी ॲड करू शकतो. तर आता आपण भात करून घेऊयात. इथे मी भा भातासाठी जो वाटाणा, पावटा, जो हरभरा आणि शेंगदाणे असं घेतलेलं आहे आणि गाजर ह्याचा भात करणार आहे. तर इथं मी भातासाठी खोबरं, थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची त्याचं वाटण करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये ज्या आपण भाज्या निवडून घेतल्या त्या घालून घ्यायच्यात. असा भात खूप छान लागतो. कोणी कोणी पिवळी खिचडी करते, पण अशा पद्धतीने एकदा नक्की भात करून पहा, खूप छान लागते. भाताची रेसिपी ह्याही पूर्वी मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, त्यात हा मसाला मी दाखवला आहे. अगदी सोपा आहे. थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे गॅसवरती, अगदी नॉर्मल घ्यायचं, जास्तही खोबरं घ्यायचं नाही जास्त, कारण की मसाले भातात जास्त मसाला असेल तर तो एवढा हे व्यवस्थित लागत नाही. थोडंसं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे सर्व वाटण करून घ्यायचं आहे आणि तो मसाला इथे मी हा वापरलेला आहे. आता आपण तांदूळ घालून तोही व्यवस्थित ह्या मसाल्यात परतून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असं ज्या भाज्याही आपण छान असं त्या मसाल्यात परतल्यात, तांदूळही घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची सोडलं तर मी दुसरं काही घातलेलं नाही आहे ह्याच्यात तिखटासाठी. आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी बिर्याणी राईस वापरलेला आहे, अंदाजानुसार मी पाणी घालून घेतले.
आता ह्यामध्ये आपण एक चमचा बिर्याणी मसाला घालूयात आणि व्यवस्थित हलवून कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. अगदी मस्त असा हा भात होतो, एकदा नक्की करून पहा. आणि भोगीची भाजी आणि असा भात अगदी असा वेगळीच चव लागते ह्या भाजीला. तर इथे पाहू शकता भाजीलाही आपल्या छान उकळी फुटली. आपण आता भाकरी करून घेऊया. बाजरीच्या पिठात मी थोडंसं मीठ घालून घेतले, म्हणजे भाकरीची चव अजून वाढते आपल्या. आता पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ मळू तेवढं व्यवस्थित भाकरी येते आपली. छान असं मळून घ्यायचं एकसारखं पीठ. ते पाहू शकताय बघा, व्यवस्थित असं छान असं मी मळून मळून घेतलेलं आहे हे पीठ. आता इथं आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा गोळा करायचा आहे भाकरीसाठी. खाली थोडंसं पीठ टाकून घेतलं आणि भाकरी करून घ्यायची. आता वरच्या साईडने आपण तीळ लावून घेऊयात भाकरीला. खालच्या साईडने लावायची गरज नाही, फक्त एका साईडने तीळ लावायचेत भाकरीला. छान अशी स सर्व बाजूनी व्यवस्थित ती पातळ अशी थापून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर अजूनही तीळ लावू शकता. ही भाकरी आपली थापून झाली आहे. तवाही आपला तापलेला आहे. तव्यात घालून घेऊया भाकरी आपण. वरच्या साईडने तीळ लावायची गरज नाही, कारण की ही पलटी केल्यावर ही बाजू खाली होणार आहे, त्यामुळे ह्या साईडला तीळ नाही लावले तरी चालतं. आता खालनं भाकरी पचली की आपण ती पलटी करून घेऊयात. छान अशी भाजी भाकरी खालनं करपून खरपूस अशी भाजून द्यायची आहे. ते पाहू शकता भाकरी आपली भाजत आलेली आहे. मस्त अशी तिळाची भाकरी, भोगीची भाजी आणि भात खायला खूप सुंदर लागतो. ह्या भोगीसाठी अशी भाकरी आणि भाजी नक्की करून पहा. तर इथे आपली भाकरी झाली, भाजी झाली आणि भातही झालेला आहे. तर इथे पाहू शकता मी खूप पातळही नाही ठेवली आणि घट्टही नाही ठेवली, नॉर्मल असा रसा ठेवला आहे. त्यात थोडंसं तीळ घालून घेतलेत. आता आपला भातही बघूया आपण. इथे पाहू शकता तुम्ही भातही झालेला आहे, पाणी अगदी व्यवस्थित त्याला झालेलं आहे. हे पहा, एकदम सुट्टा असा आपला हा भात तयार आहे. आणि खूप मसाला नव्हता वापरला तरी पण अगदी टेस्टी असा हा भात होतो. तर इथं आपलं ताट करून तयार आहे भोगीचं. ह्या भोगीला नक्की अशा पद्धतीने ही भाजी करून पहा, खूप छान लागते.
तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.